नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवी कुसुमाग्रज यांची प्रेम ही कविता पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे प्रेम. पुरे झाले सूर्यचंद्र, पुरे झाल्या तारा, पुरे झाले सूर्यचंद्र, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेमध्ये नजर बांधून पहा. मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेमध्ये नजर बांधून पहा. सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. पुरे झाले सूर्यचंद्र, पुरे झाल्या तारा. शेवाळलेले शब्द अन यमक छंद करतील काय, शेवाळलेले शब्द अन यमक छंद करतील काय, डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधतील काय. उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय, डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधतील काय. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय, डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधतील काय. म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सारं काळजामध्ये साचलेलं, उधळून दे तुफान सारं काळजामध्ये साचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. अशी ही कवी कुसुमाग्रज यांची प्रेम ही कविता व्हॅलेंटाईन डे निमित्त तुमच्यासाठी. तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.